राजकारणात कुणीच कुणाचा जास्त काळ शत्रू नसतो आणि कुणीच कुणाचा जास्त काळ मित्रही नसतो. याप्रमाणेच सध्या शिवसेनेत राजकीय हालचाली घडत आहेत. बरं, इथे मी शिवसेनेच्या एका गटाविषयी अजिबात बोलत नाहीये, तर दोन्ही शिवसेना म्हणजे ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेंची शिवसेना या दोन्ही शिवसेनांमध्ये राजकीय हालचाली सुरू आहेत. लोकसभेला ठाकरेंनी शिंदेंना जेरीस आणलं आणि विधानसभेला शिंदेंनी ठाकरेंची बोलतीच बंद केली. असं असताना आता येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता या संस्थांवर आपला ताबा मिळवण्यासाठी शिंदेंची शिवसेना जोरात कामाला लागली आहे. म्हणजे 2019ला भाजपनं जसं ऑपरेशन लोटस केलं होतं तसं आता शिंदेंच्या शिवसेनेनं ऑपरेशन टायगर सुरू केलंय आणि याच ऑपरेशन टायगर अंतर्गत शिवसेना खासदारांनी राजधानी दिल्लीत डिनर डिप्लोमसी सुरू केली आहे. आपण आतापर्यंत मोठमोठे राजकीय इव्हेंट्स पाहिले असतील, मग 2019 सालची महाविकास आघाडीचं सरकार असेल, पहाटेचा शपथविधी असेल की तिथे तिथे डिनर डिप्लोमसी आपल्याला पाहायला मिळाली होती. आता महाराष्ट्रातील खासदारांचं राजधानी दिल्लीत नेमकं काय चाललंय ते जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. शरद पवारांच्या हस्ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दिल्लीत एक सत्कार सोहळा पार पडला आणि तो सत्कार सोहळा ठाकरेंच्या चांगला जिवारी लागला. हे ताजं असतानाच आता शिंदेंच्या शिवसेनेच्या डिनर डिप्लोमसीनं शिवसेनेचा म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचा बीपी हाय केलेला दिसतोय. आता हे नेमकं डिनर डिप्लोमसीचं राजकारण काय ते आपण पाहूयात. मी आधी सांगितल्याप्रमाणे एकीकडे राज्यात घडामोडी घडत असताना नुकतीच शिवसेना खासदारांची दिल्लीत डिनर डिप्लोमसी झाल्याचं पाहायला मिळालं. म्हणजे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या घरच्या स्नेहभोजनाला ठाकरेंच्या खासदारांनी उपस्थिती लावली होती. खरं तर प्रतापराव जाधव यांच्या घरी महाराष्ट्रातील सर्व पक्षीय खासदारांना निमंत्रण देण्यात आलं होतं आणि याला ठाकरेंच्या शिवसेनेकडून परभणीचे खासदार Sanjay Jadhav, हिंगोलीचे खासदार Nagesh Patil Ashtikar आणि शिर्डीचे खासदार Bhausaheb Wakchoure हे उपस्थित असल्याची माहिती समोर आली आहे. तर दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेना खासदारानं आयोजित केलेल्या स्नेहभोजनाला शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार आल्याचं कळतंय. म्हणजे हिंगोलीचे खासदार Nagesh Patil Ashtikar यांनी त्यांच्या घरी स्नेहभोजन आयोजित केलं होतं आणि त्याला शिंदेंच्या शिवसेनेकडून ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के आणि मावळचे खासदार श्रीरंग बारणे उपस्थित होते. साम टीव्हीनं सूत्रांच्या हवाल्यानं हे वृत्त दिलंय. त्यामुळे राजधानी दिल्लीत डिनर डिप्लोमसीतून नेमकं काय साध्य होतं हे पाहावं लागणार आहे. तरी याआधी हिंगोलीचे आमदार संतोष बांगर यांनी दिल्ली दौऱ्यावर असताना एक मोठा गौप्यस्फोट केला होता आणि ते म्हणाले होते, ठाकरेंचे 3 खासदार आपल्या थेट संपर्कात आहेत आणि लवकरच ते आमच्या पक्षात प्रवेश करतील. यावेळी त्यांनी खुद्द संजय राऊत सुद्धा शिंदेंच्या शिवसेनेसोबत येणार असल्याचा दावा केला होता. त्यामुळे आता ऑपरेशन टायगर अंतर्गत ठाकरेंचे किती खासदार शिंदेंच्या गळ्याला लागतात हे पाहावं लागेल. आता तिसरा मुद्दा महत्त्वाचा येतो तो म्हणजे संजय दीना पाटील.
आता हे खासदार संजय दीना पाटील ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचे ठाकरेंच्या शिवसेनेचे विद्यमान खासदार आहेत. पण हेच संजय दीना पाटील शरद पवारांच्या हस्ते शिंदेंचा जो महादजी शिंदे पुरस्कार देऊन सत्कार सोहळा झाला त्या सोहळ्याला उपस्थित होते. संजय दीना पाटील यांनी सोशल मीडियावर या सोहळ्याचे फोटो शेअर केल्यानंतर ही बाब समोर आली. दरम्यान संजय दीना पाटलांना याविषयी विचारलं त्यावेळी त्यांनी आपल्याला या सोहळ्याचं निमंत्रण होतं त्यामुळे आपण तिकडे गेलो होतो अशी प्रतिक्रिया दिली. तर सकाळी आदित्य ठाकरेंना पत्रकारांनी याविषयी विचारलं त्यावेळी त्यांनी सावध प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, कदाचित शरद पवार यांच्या भेटीसाठी गेले असावेत. आता ही आदित्य ठाकरेंची भूमिका आणि सावध प्रतिक्रिया बरंच काही सांगून जाते. राजकीय दृष्ट्या सांगायचं झालं तर ठाकरेंच्या शिवसेनेत येण्याआधी संजय दीना पाटील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते, त्यामुळे त्यांचे पवारांशी जवळीक आहे, मैत्रीचे संबंध आहेत, त्यामुळेही ते त्या कार्यक्रमाला गेले असावेत असा अंदाज वर्तवला जातोय. पण शिंदेंच्या शिवसेना खासदार आमदारांकडून वारंवार ऑपरेशन टायगरची भाषा केली जाते, त्यामुळे आता संजय दीना पाटील नेमके कुणासोबत आहेत याविषयी ते काय स्पष्टीकरण देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तरी राजधानी दिल्लीत शिवसेना खासदारांच्या डिनर डिप्लोमसीबद्दल आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.